नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा ढवळी विहीर इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत तालुक्यातील प्रथम पारितोषिक विजेती शाळा. या शाळेत डिजिटल वर्गखोलीचं उद्घाटन करण्यासाठी पालकमंत्री माणिकराव कोकाटे आणि आमदार राजेश पाडवी यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमास्थळी जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकारी नमन गोयल अगोदरच पोहोचले. यावेळी त्यांनी विद्यार्थिनींजवळ संवाद साधत आपलेसं केलं. तुम्ही शाळेत दररोज येतात का? तुमचा आवडता विषय कोणता? यावर उत्तर देताना विद्यार्थिनींनी इंग्रजी हा विषय आवडता असल्याचं सांगितलं. यावर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी एक कविता म्हणून दाखवा असं सांगताच मुलींनी इंग्रजीमधील एक छान कविता म्हणून दाखवली. याबाबत जिल्हाधिकारी यांनी कौतुक केलं. तसेच संवाद साधत असताना तुमच्यामधून एक कोणीतरी भविष्यात कलेक्टर व्हायचं असं सांगत त्यांना प्रेरणा दिली. यावेळी गटशिक्षण अधिकारी शेखर धनगर, केंद्रप्रमुख कांतीलाल पाडवी तसेच विस्तार अधिकारी जाधव उपस्थित होते. दरम्यान शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ या चिमुकल्या मुलींनी जिल्हाधिकारी यांना औक्षण करण्याचा प्रयत्न केला असता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व चिमुकल्या विद्यार्थिनींना टिळा लावून त्यांचा सन्मान केला. दरम्यान या चिमुकल्या विद्यार्थिनींजवळ जिल्हाधिकारी ज्या पद्धतीनं संवाद साधत होत्या यावरून त्यांना त्या चिमुकल्यापणातील असणारी निखळ संवेदना त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक बापू रुपजी पाडवी आणि शाळेचे शिक्षक श्री प्रकाश मनलाल बोरसे, अनिल सीताराम सोनवणे, श्रीमती इंदिरा धवल्या पाडवी, श्री खाल्या बालाजी वळवी, श्रीमती मथुरा पुंजऱ्या वळवी आदी उपस्थित होते.
Happy and you know it, and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your feet. When you're happy and you know it, clap your feet. When you're happy and you know it, and you really want to show it. When you're happy and you know it, clap your feet. When you're happy and you know it, turn around. When you're happy and you know it, turn around. When you're happy and you know it, and you really want to show it. When you're happy and you know it, turn around.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.